हाय हाय, कुठे आले आपण? मामाच्या घरी आलो.
Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. चला तर मग आजचा व्हिडिओ माझ्या मम्मीकडचा आहे. मी माझ्या माहेरी आलेली आहे. आम्हाला मार्केटमध्ये पण जायचं होतं आणि आज स्वामींची पुण्यतिथी होती म्हणून केंद्रात पण जायचं होतं, म्हणून कामं जरा लवकर लवकर आवरत होते. मी बाकीचे कामं करून घेतले आणि मम्मीने बाकीचे कामं करून घेतले. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. मी तुम्हाला आता जळगावमधलं सगळ्यात मोठं केंद्र दाखवणार आहे, प्रतापनगरला आहे ते. तर आम्ही आता सगळे काम आवरून झालेले आहेत. आता आम्ही केंद्रात जाण्यासाठी निघालेले आहेत. तर आम्ही आता केंद्रात जाऊ आणि तिथून मग मार्केटला पण जायचं आहे. आम्हाला थोडीशी शॉपिंग पण करायची आहे. तर तुम्ही जळगावमधलं फुले मार्केट आणि केंद्र मी तुम्हाला दाखवणार आहे आज, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही आलेले आहे केंद्रामध्ये. तर हे जळगावमधलं सगळ्यात मोठं केंद्र आहे, प्रतापनगरला आहे ते. तर तुम्ही बघू शकता, कारण इथे सेवा पण चालू होती ना, म्हणून मला मध्ये काही जाता आलं नाही, कारण सेवा चालू असते म्हणून ते मध्ये काही जाऊ देत नाही स्वामींच्या दर्शनाला, म्हणून सगळा व्हिडिओ बाहेरूनच केलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता किती छान केंद्र आहे. तर आज सकाळी सांगता झाली, गुरुचरित्राचं पारायण लागलेलं होतं. तर तर मला काही बसता आलं नाही पारायणला, नाहीतर मी दरवेळेस बसते. माझा बाळ छोटा आहे, ती काही मला पारायणला बसू दिलं नसतं आणि ती माझ्याशिवाय राहतच नाही, म्हणून पारायणला बसायचा प्रश्नच येत नाही. ती थोडी समजदार होईल तेव्हा मी आता पारायणला बसेल, कारण पारायणला बसू शकले नाही. तर विचार केला की पुण्यतिथी पण आहे म्हणून स्वामींचं दर्शन तरी घेऊन घेऊ. तर मध्ये काही जाता आलं नाही मला, सेवा चालू होती, तुम्ही बघू शकता. तर बाहेरूनच दर्शन करून घेतलं आणि निघून गेलेली होती, कारण मला मार्केटमध्ये पण जायचं होतं शॉपिंग करायला. तर आज माझं दर्शन पण झालेलं आहे. आता मी मार्केटमध्ये निघाली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. बाय. तर मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.